बहुजनांचा सुपुत्र ठरला जनतेचा आधारस्तंभ;डॉ. दीपक धोत्रेंनी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचा केला कायापालट. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार, नागरिकांनी शासकीय सेवांचा लाभ घ्यावा, डॉक्टर दीपक धोत्रे यांचं आवाहन. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय हे सध्या नागरिकांसाठी विश्वासाचं केंद्र बनलंय. रुग्णसेवा, स्वच्छता आणि सुविधा यावर भर देणाऱ्या अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे यांच्या कार्यकुशलतेमुळे रुग्णालयाची संपूर्ण कार्यपद्धतीच बदलली आहे. दररोज हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार केले जात असून नागरिकांनी शासकीय वैद्यकीय सेवांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर धोत्रे यांनी केलंय. डॉक्टर दीपक धोत्रे हे कुशल बालरोग तज्ज्ञ असून त्यांनी आषाढी यात्रेपूर्वी उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर तात्काळ रुग्णालयाच्या विविध विभागांना भेटी देऊन समस्यांचं आकलन केले आणि तातडीनं उपाययोजना सुरू केल्या. उत्कृष्ट सुविधा आणि नियोजनबद्ध कामकाज, सफाई आणि स्वच्छता. रुग्णालय परिसरात स्वच्छतेसाठी विशेष मोहिमा राबवण्यात आल्या असून रंगरंगोटी, पेवर ब्लॉक बसवणे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यामुळे रुग्णालयाचा चेहरामोहराच बदलला आहे. सुविधा वाढवणारे बदल. रुग्णांसाठी बसण्याची व्यवस्था, सोनोग्राफी सुविधा वाढवणे आणि कॅन्सर तपासणीसारख्या महत्त्वाच्या सेवा नियमित करण्यात आल्या आहेत. सुलभ सेवा. वृद्ध महिला व पुरुषांसाठी वेगळ्या ठिकाणी केस पेपर काढण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामुळे रुग्णांना वेगानं सेवा मिळते. नागरिकांचा वाढता विश्वास. शासकीय रुग्णालयाबाबत असलेला गैरसमज बाजूला सारून डॉक्टर धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयानं नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केलाय. आज इथं केवळ स्थानिकच नव्हे तर परिसरातील अनेक गावातील नागरिक उपचारासाठी येत आहेत. समाजासाठी एक प्रेरणा. डॉक्टर दीपक धोत्रे यांचं कार्य केवळ वैद्यकीय सेवांपुरतं मर्यादित न राहता एक सामाजिक बांधिलकी म्हणूनही समोर येत आहे. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय एक आदर्श शासकीय वैद्यकीय केंद्र म्हणून उदयास येत आहे.
पंढरपूर शहर आणि तालुक्यातील लोकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरचं आहे. मात्र पंढरपूरचं उपजिल्हा रुग्णालय म्हणले की लोकांचा दृष्टिकोन बदलतो, कुठंतरी तिरस्कार निर्माण होतो. आता तुम्ही त्या पदावर रुजू आहात, काय सांगू शकाल?
पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय ची तुम्ही म्हणताय तसं पूर्वी तशी ओळख होती, परंतु ह्या काळानुरूप आता उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरमध्ये रोजचे आपल्याकडं आठशे ते हजार रुग्ण डेली ओ पी डीला येतात. दररोज आपल्याकडे चार ते पाच डिलिव्हरी सीझरचा सुद्धा आपल्याकडं रेट आहे, पाच ते सहा पण होतो. त्याचबरोबर आपल्याकडं महिलांचे पिशवीचे ऑपरेशन होत आहेत व त्याचबरोबर आपल्याकडं उपजिल्हा रुग्णालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण लहान मुलांचे एन I C U J S N C U आहे एस एन सी यूसुद्धा या माध्यमातून आपण कमी वजनाचे बाळं वगैरे यांना आपण सुविधा देतो आहे. त्याचबरोबर कुपोषित बालकांसाठी जिल्ह्याचं एकमेव सेंटर उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे एन आर सी सेंटर म्हणून आहे. तर त्या एन आर सी सेंटरच्या माध्यमातून आपण चौदा दिवस इथं बालकांना ठेवून त्यांच्यावर उपचार करून त्यांना खाण्यापिण्यापासून आईवडिलांना बुडीत मजुरीसुद्धा आपल्यामार्फत आपण शासनाच्या मंजुरीनुसार देत असतो. त्याचबरोबर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपल्याकडे टोटल डायलिसिस युनिटमध्ये सहा मशीन आहेत. त्यात आपल्याकडे त्यापैकी चार मशीन हे आपण नॉर्मल रुग्णांसाठी व दोन मशीन आपले एच आय व्ही किंवा एच बी एस ए जीचे कोणते पेशंट, कावीळ, रक्ताच्या कावीळचे पेशंट असतील त्यांच्यासाठी आपण उपलब्ध ठेवलेले आहेत. व डेली आपल्याकडं डायलिसिस सेंटरमध्ये सहा ते सात रुग्ण डायलिसिससाठी येत असतात. तर त्या रुग्णांबरोबरच मी पंढरपुरातल्या बाकी गरीब गरजू रुग्णांनासुद्धा आवाहन करेल की आपण पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील डायलिसिसचा या योजनेचा लाभ घ्यावा, कारण आमच्याकडे अजून त्याबाबत बेड पण शिल्लक आहे, स्लॉट शिल्लक आहेत, आपण अजून रुग्ण घेऊ शकतो. त्याचबरोबर उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याकडं कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदूचे ऑपरेशन दर आठवड्याला चौदा ते पंधरा आपल्या इथं ऑपरेशन थिएटरमध्ये होत असतात. या माध्यमातून अनेक वृद्ध लोकांना आपण दृष्टी त्यांची देतो. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आपण हे ऑपरेशन करत असतो. त्याचबरोबर आता आपल्या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या संकल्पनेतून एन सी डी म्हणजे जे दुर्धर आजार आहेत त्यामध्ये डायबेटीस, हार्टचे पेशंट किंवा बी पीचे पेशंट यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडं अत्याधुनिक बी पीची मशीन आहे. त्याचबरोबर आपल्याकडं अनुभवी टायपच्या एन आर एच एमच्या माध्यमातून doctor Sangram Gaikwad sir, Suraj Gaikwad sir हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण ही सेवा देत आहे. तर त्या डायबेटीस किंवा हायपरटेन्शनच्या लागणाऱ्या पेशंटसाठी औषध साठासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे व त्यांचं डेली रिपोर्टिंग आपण करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या आपल्या आरोग्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून आपण कॅन्सर डिटेक्शनसाठी सुद्धा डेली आपण त्याचं स्क्रीनिंग करतो आहे की स्तनांचा कॅन्सर किंवा स्त्रियांच्या पिशवीचा मुखा मुखाचा कॅन्सर किंवा तोंडाचा कॅन्सर हे डेली डिटेक्शन आपण त्या माध्यमातून करून आपण करतोय.
कॉटेज हॉस्पिटलमध्ये घाणीचे साम्राज्य असतं, ड्रेनेज तुंबलेलं असतं, पेशंटला सुखसुविधा भेटत नाही अशी देखील चर्चा आहे. काय वाटतं?
या चर्चा पूर्वी होत्या. आषाढी वारीच्या नंतर आपले सोलापूरचे माननीय जिल्हा शल्य चिकित्सक आपले सुहाजी माने सर व बाह्य निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी सर यांच्या माध्यमातून यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पी डब्ल्यू डी व इतर विभागाशी संपर्क करून आपल्या टॉयलेटची जी समस्या पूर्वीची होती ती आता फिमेल वॉर्डचे किंवा मेल वॉर्डचे जे टॉयलेट ब्लॉक होते ते पूर्ण संपूर्णपणे काढून ते आता कार्यान्वित आहेत व त्याची रोजच्या रोज स्वच्छता केली जाते. त्यासाठी सुद्धा आपण ते आपल्या उपस्थित का कर्मचाऱ्यांकडून ते करून घेतो आहे. व त्याचबरोबर डेली सकाळ संध्याकाळ आपण स्वच्छता पूर्ण रुग्णालयाची केली जाते. त्याचे जिओ टॅग फोटो हे आता आम्ही व्हॉट्सॲप ग्रुप बनवला, त्याच्यावरती सी एस आरांच्या आदेशानुसार जिओ टॅग फोटो डेलीचे पडत असतात. त्यामुळे कोणत्या विभागाची स्वच्छता राहिली किंवा नाही हे मला प्रत्येक सकाळ संध्याकाळचा अपडेट असतो. त्यामुळे स्वच्छता आता तुम्ही बघू शकाल बऱ्यापैकी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आता स्वच्छता आपण करून घेतोय व ते दिसून येत आहे. रुग्णांमधून सुद्धा याबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे.
पंढरपूरचे पेशंट हे सोलापूरला रेफर केले जातात किंवा इथले स्थानिक हॉस्पिटलला रेफर केले जातात, असा एक डाग कॉटेज हॉस्पिटलला आहे, काय वाटतं?
नाही, आता जे क्रिटिकल जर एखादा डिलिव्हरीचा पेशंट आला किंवा अडकलेला आला किंवा एखादी बी पीची पेशंट असेल, अति बी पी आहे किंवा झटक्याची पेशंट असेल, असे ज्यामध्ये बाळाच्या आईला किंवा बाळाच्या जीविताला धोका होणार असेल, जे आपल्या सेटअपपेक्षा ज्याला टर्शरी केअरची गरज असेल, असेच पेशंट फक्त आपण सोलापूर सिव्हिलला रेफर करतो. बाकी आपल्या इथं गायनेकॉलॉजिस्टची टीम उपलब्ध आहे, त्यांच्या माध्यमातून आपण इथं डिलिव्हरी सीझर डेली चालू आहेत. नॉर्मल डिलिव्हरी त्याचबरोबर सीझर आपल्याकडं रोजच्या रोज होत आहेत. त्यामुळे रेफरचं प्रमाण आपण कमी करण्याकडे जास्तीत जास्त भर दिला आहे. परंतु जे ज्यांना गरज आहे पुढील उपचाराची त्यांना आपल्याला पाठवण्यास
नाही, तसं जर रेफर कोणी केलं तर त्या नर्सवर, अधिकाऱ्यावर किंवा त्या डॉक्टरवर तुम्ही काय कारवाई वगैरे करणार आहात का?
गरज नसताना शक्यतो रेफर करू नका, याबाबत मी सूचना दिलेल्या आहेत व तसं मला प्रत्येक रेफर पेशंटचा अपडेट आमच्या कर्मचाऱ्यांकडून मिळत असतो. त्यामुळं आता बऱ्यापैकी रेफर आपण कमी करण्यात यश मिळवलं आहे. परंतु ज्यांना गरज आहे असेच रुग्ण सध्या आपण रेफर करतो आहे, ज्यांना टर्शरी केअरची गरज आहे असे.
काय आव्हान काय आव्हान काय कराल पंढरपूर वासियांना?
पंढरपूरच्या गरज गरीब गरजू पेशंट आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालयामध्ये सेवेसाठी येत असतात. त्यांना आपण सर्व आरोग्य विभागाच्या माध्यमातून सोयीसुविधा द्यायचा प्रयत्न करतो आहे. सी टी स्कॅन विभाग आहे किंवा आपल्याकडं हॉस्पिटल स्वच्छता, त्याचबरोबर क्षयरोग तपासणीचा आपल्याकडं आता माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी मीनाक्षी बनसोडे मॅडम यांच्या माध्यमातून आपल्याला सी बी नॅटची मशीन आहे, जे सी बी नॅट क्षयरोग डिटेक्शनचे बाहेर त्या तपासणीची किंमत साडेचार ते पाच हजार रुपये आहे, तर ती आपल्याकडे इथं दोन ते तीन तासामध्ये त्याचा रिपोर्ट आपल्याला मिळतो व अचूक निदानामुळे आपल्याला क्षयरोगचे पेशंट अर्ली डिटेक्ट करून त्यांना ट्रीटमेंट क करायलासुद्धा मदत होते. त्यामुळे मी लोकांना आवाहन करेल की आपण शासनाच्या या सर्व योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.